Good morning guys. हे बघा सगळं कसं बाहेरचं ना हे बघा वातावरण कसं झालेलं आहे सगळं. छान वातावरण छान आहे, पण रस्तेच बघा काय चालू आहे. हे बघा रस्ता बनवायचा चालू आहे. आणि इथनं आता हे बघा जरा दारात उकरलेलं दिसतंय ना, ते गॅस पाईप टाकलेले, गॅसची पाईप आपल्या घराघरात आता पाईपनं गॅस पोचणार आहे. त्यामुळे हे बघा सगळं इकडं फिटिंग करून गेल्यात आणि अशी अशी लांबडी पण अशी मागं गेलेली आहे. आणि त्यानंतर आता रस्ता करायचं चालू आहे. तर आता रस्ता पक्का होणार आहे. तर नंतर तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे ही रस्ता झालेला आहे. डांबरी आहे का वरनं सिमेंट आहे ते आता नंतर कळेल. सिमेंट असतं तर वेगळा असता, हे डांबरीच असणार आहे असं वाटतंय मला. बघूया आणि तुम्हाला दाखवेल नंतर. तर सकाळच्या सहा वाजलेल्या आणि छान वातावरण झाले, एकदम जाग आली. तर म्हटलं चला जरा सकाळच्या प्रसन्न वातावरणात तुम्हाला सांगूया. अजून सगळी झोपल्यात घरात, पण म्हटलं आता तुम्हाला थोडंसं सकाळचं वातावरण दाखवूया. हे बघा किती छान वातावरण आहे. आणि जसं पावसाळ्यात असते का नाही गारवा, तसं सकाळ सकाळचं उन्हाळ्यात गारवा असतो ना, तर छान वाटतं एकदम. दुपारी कसं होतंय, दहाच्या नंतर हळूहळू हळूहळू गरमी सुटायला लागते आणि गरमी वाढायला लागते. गरमी वाढली की आपल्याला बाहेर पण येऊ वाटत नाही आणि दिवस रात्र पंखा चालू असते. तर ही निसर्गाची जी हवा आहे ना थंडी, ती एकदम मस्त असते आपल्या शरीरासाठी. सकाळचं उठून आपलं असं जरासं थोडंसं फिरून आलं. माझं कसं होतं, मला फिरायला जमत नाही. घरातच माझी एवढी कामं असतात ना, तेवढ्यातच माझा व्यायाम होऊन जाते आणि कंटाळा पण येऊन जातो काम करून करून आणि थकवा पण येऊन जातो. तर कधी कधी काय होते, सगळं आवरलं की मला आरामच करायला लागतोय. एवढं म्हणजे माझं व्यायाम होऊन जाते घरात, एवढं व्यायाम होतं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर मी तुम्हाला सांगते काय करते. तर आता थोड्या उशिरनं पाणी येतं आहे. पाणी आलं की मग मी टेरेसवर जाते. आणि टेरेसवर तुम्हाला माहीतच आहे, एक पंचवीस तीस झाडं आहेत. त्या झाडांना मला सगळं गवत काढायचं. काल बघितलंच असेल तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये. तर सगळ्यांची त्या झाडांचे झाडांच्या ह्यातलं गवत काढायचं, त्यात पाणी घालायचं, त्यात जर माती कमी असली तर माती घालायची आणि अजून एखादं काही नवीन रोप लावायचं असलं तर नवीन रोप लावायचं. तर असं चालू असतंय. आता तुम्हाला दाखवते. हे बघा, हे झाड आमचं, हे हे जे झाड आहे ना आंब्याचं, हे पूर्ण एवढं आलतं, मग एवढं पसरलं होतं, जाय येत नव्हतं, असं मागं सरकून बांधलेलं होतं. पण ते काय झालं, मध्ये वारं आलं ना, त्यावेळेला मधनंच तुटलं. हे बघा, तिथं दिसत असेल जरा असा तुकडा तुम्हाला, हे बघा. तर असं तुटून मनानच खाली पडलं होतं.
तर मग आणि त्यानंतर त्याला रस्सी बांधून का नाही असं उभं केलेलं आहे. एवढं वारं वादळ सुटलं ना तर किती मजबूत झाडं असली ना तर ते तुटतातच. आपण किती पण त्या झाडांना जपा असं असते. त्यामुळं झाडांना म्हणजे आणि माझं एकच चुकलं म्हणजे काय झालं, मी त्या झाडाला असं जी वरची जी दाट फांदी आलती ना, गोल असा घेरा झालता आणि दाट फांदी आलती, पण मला शे जरासं त्याच्या असं वरच्या बाजूला ना झाडाच्या बांधलं नसल्यामुळं ते झाड पूर्ण वार आल्यावर असं खाली पडलं आणि खाली पडल्यावर काय झालं, मधनंच ते तुकडा पडला, त्यामुळं ते झाड तुटलं. पण असं वाटत नाही तुटल्यासारखं, कारण मी ते मधला जी शेंडा तुटलेला ते वाळायला टाकला काढून आणि आता हाय असं व्यवस्थित बांधलं आहे, त्यामुळे ते दिसत नाही आंब्याचं झाड. तर असं म्हणजे वाऱ्या वादळात ना जर झाडं असली ना तर खाली एक जाग्याला बांधायचं आणि असं वरच्या जी आपलं हे असते ना त्याला आणि एका जाग्याला बांधून ठेवायचं, म्हणजे झाडाचं नुकसान होत नाही. आणि झाडाचं नुकसान झाल्यावर कसं वाटतंय आपल्याला की एवढं मोठं झाड आलं आहे, आता कधी येणार तेवढं मोठं झाड, असं वाटतं ना. तर ते जीवाला लागतं. पण ती शेंड बाजूची आजूबाजूची दोन जाग्याला होते ना, त्यामुळे ते झाड असं वाटत नाही तुटल्यावाने, पण तरी पण जीवाला लागलं. म्हणजे मला असं वाटलं की पुढच्या वर्षी त्या आंब्या झाडाला का नाही मोहर लागला असता आणि तुम्हाला बघायला पण मिळाले असते आंबं. एवढं मोठं म्हणजे दाट झालं होतं आणि चांगलं फुललं होतं. पण आता तुम्ही पण म्हणजे तशी काळजी घेत जावा, जर वारं वादळ आलं ना तर त्या झाडाला ना दोन जागी बांधायचं, एक असं खाली बांधायचं, हे बघा बांधलं आहे मी भिंतीला टेकूनच बांधलेलं आहे, आणि एक वरच्या जे फांद्या फुटलेल्या असतात ना त्याला पण बांधायचं. म्हणजे कसं होतंय, दोन्ही जाग्याला जर आधार झाला ना तर वारं वादळ आल्यानंतर, हे बघा चिमण्यांचा आवाज सुरू झाला, तर वारं वादळ आल्यानंतर काय होतं आपल्याला काळजी लागत नाही झाडं तुटायची. तर ह्या झाडांना पण सगळ्या झाडांना मी असं भिंतीला होल करून, हे ड्रिल मशीनला होल करून हे असं त्याला बांधलेलं आहे, त्यामुळं ते खा असे खाली आपल्या रस्त्यात येत नाहीत आणि पडत नाहीत आणि रस्त्यात अशी अडचण पण होत नाही. हे बघा एवढा रस्ता आहे पण अडचण पण होत नाही आपल्याला, सहज गाडी पण तिकडं लावता येते आणि मोकळं पण आपल्याला चालता येते. तर असं असं ठेवायला लागतं. हे बघा असं एक साईड असं एवढा मोकळा राहतो आहे ना आपल्याला रस्ता, तर ते त्याच्यामुळंच राहतो आहे. असं साईडला झाडांना ड्रिल मशीन होल करून आम्ही भिंतीतच असं बांधलेलं आहे, त्यामुळं ते छान उभी राहिलेत झाडं चांगली. आणि जी साईडचं असते ना फांद्या आलेल्या ते आम्ही कट करतो, म्हणजे येता जाता आपल्याला चुकून डोळ्याला लागलं काय झालं तर मग डोळ्याला लागलं नाही पाहिजे, हे आपल्याला कुठंच खरचटलं नाही पाहिजे, चेहऱ्याला असू द्या कुठं. त्यामुळं जागा थोडी असली ना तर असं व्यवस्थित बांधायला लागते झाडांना सगळं. हे बघा असं मग झाडं बा व्यवस्थित बांधून ठेवले आणि झाडं पण चांगली दिसतात आणि आपल्या कंपाऊंडमध्ये झाडाशिवाय शोभा पण नाही आपल्या दारात. हे बघा ह्या साईडला पण झाडं लावलेले आहेत आणि छान आल्या झाडं, त्यामुळं आता तुम्हाला आज काय करणार आहे मी तुम्हाला नक्की सांगेल. चला आता जाऊया, थोडं बसूया आणि नंतर मग पाणी आले की वर टेरेसवर जाणार आहे. चिमण्यांचं किती काला हे चाललंय बघा. सकाळचं छान वाटतंय एकदम, चिम चिमण्यांचा आवाज आला ना, छान वाटतं एकदम. आज दिवसभर काय काय चालू आहे तुम्हाला सांगते. हे बघा, ते हे पाणी बघा कसं आले. तर टेरेस लय घाण झालं होतं, टेरेस स्वच्छ धुवून काढला. आता तुम्हाला सकाळ दाखवेल. आता अंधार झाला म्हणजे कसं झालं, घरातल्या कामामुळे जरा झालं नाही. आणि हे बघा, हे पोते आहेत ना, हे दोन धावून पॅक करून ठेवल्यात. म्हणजे कसं होतं, आम्हाला शेतात जाताना सगळ्यांचे कपडे भरून जायला लागते घेऊन, कपडे असतात, हातरून असतंय. तर हे सगळे धुवून कॅरी अलमारीत ठेवली की आपल्याला ज्या वेळेला सामान भरायचं आहे त्यावेळेला ही धुतलेली पोती घेऊन त्यात सामान भरायचं. जेवणाचं असू द्या, कपडे असू द्या, हातरून असू द्या. मग आम्ही कसं करतोय, चार ते त्यासाठीच ठेवलेलं आहे खास, आणि ती पॅक करून ठेवलं की ते त्याच वेळेला काढायचं. आणि आता हे वाळू म्हणजे जरा चांगलं स्वच्छ टेरेस वाळू दे म्हणलं. आणि थोड्याशा मिरच्या होत्या त्या जरा वाळू घातल्या आणि खोबरं एवढं झालं ना.
ए मम्मी, तिथं दोन दोन आयफोन आहेत, केवढं धुळा येऊन खरंच बोलत चालले.
हां, हे बघा, हे बघा गाईज, हे असं म्हणतोय बघा, मम्मी दोन दोन आयफोन आहे. आता महिनाभर गाईज होते का तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा. हे बघा इथं आहे बघा, इथं इथं तुम्हीच सांगा, होता का फोन? काकू तुम्हाला दिसली का? <laughs> नाही, काकू तुम्हाला दिसली का सांगा तुम्ही. बघा हे बघा, हे महिनाभर फिरत होता. हां, हळू बघ, महिनाभर फिरत होता. हा, आणि मी फोनवर दिसली का? हां, नको मारा आता, पुस नुसतं. इथं कापडा आतून अजय धुतल्याला कापड. हे बघा, पाईप अजून तिथंच ठेवली होती. चला आता वर मिरची वाळू घातली होती ती आणूया, लक्षात आले तोपर्यंत. हां जाऊ दे, जाऊ दे, हां जा तू अजय. हे बघा इथं हे आहे बघा, मला म्हणते मम्मी असं मम्मी तसं, हे असं चालू असते बघा. काय करायचं सांग तुम्हाला. आता मिरच्या घेऊन येते. अंधार झाला. ते आपलं पावसाळ्यात, हे बघा पावसाळ्यात का नाही, जर समजा विर बाजारात आपल्याला नाही जमलं पावसामुळं आणि गेलोच नाही तिकडं बाजार करायला, तर मग हिरवी मिरचीची हाल उठतात. हिरवी मिरची नसली म्हणजे शाबूला, बेसनला, कढीला, वरण भाताला. हे बघा, हे मिरच्या दिसत नाहीत तुम्हाला आता. गेले. हे बघा वारं वादळ कसं सुटले. हे बघा झाडं हालायला लागलेत ना. तर हे स्वच्छ टेरेस धुतले पर आता अंधारात दिसणार नाही तुम्हाला. आणि आता हे मिरच्या घेऊन जाते. तर पावसाळ्यात आपल्याला हिरव्या मिरच्या कधी बाजारात नाही झालं गेलं आणि जमलंच नाही जायचं, तर मी काय करते, हिरवी मिरची नसली तर मग लाल मिरची असते ना, त्याच्या बिया काढून, हे बघा बिया काढून ते आपलं मोठं मोठं मोठ्या मिठात, मोठं मीठ जे असतं ना आपल्याला चटणी करायचं, हां चटणी करायचं जे मीठ असतं आपलं मोठं, तर त्या मिठात का नाही मोठी मोठी मिरची कुटून ठेवायची.
हे बघा इथं कसे बसल्यात सगळेजण, उभा राहिल्यात. हे बघा इथं. आणि हे बघा अजय, हे अजय गेला बाहेर, तर विहान बघा कसा. ये मला इकडं या. मग ते मोठे मोठे कुटून ठेवले ना मिरची, तर आपल्याला हिरवी मिरचीचं कमी जाणवत नाही. आणि तुम्हाला दाखवते मी केलेलं. आता हे अजून जरा उद्या जरा वाळू घालणार आहे बिया काढून. हे बघा हे चिली फ्लेक्स आपण बाजारातनं तयार आणायला गेलं ना साठ सत्तर रुपये घेतात चिली फ्लेक्सला. तर हे बघा आता घरात चटणी करताना मी एक किलोभर एकशे वीस रुपयाची एक किलो आणली का नाही, एकशे वीस दीडशेपर्यंत, तर आपल्याला वर्षभर हे असे चिली फ्लेक्स शाबूला, वरणला, कढीला आपल्याला वापरायला मिळते. भजी करताना हिरवी मिरची नसली तर त्यासाठी इमर्जन्सीसाठी असं बारीक मोठं मोठं कुटून ठेवते, मोठं मीठ घालून. तर आता ह्याच्या मी आता उद्या वाळवणार, मग ह्यातल्या दोन तुकडं करून बिया काढणार. मग बिया जास्त झाले की जेवताना हे आपलं बेसनमध्ये कचकच लागतं, त्यामुळे बिया काढणार दोन तुकडं करून आणि मग मीठ घालून वाटून ठेवणार. तर चला आता अजून तुम्हाला दाखवते. हे बघा माझं असं थोडं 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 चालू असतं. हे बघा हे शेंगदाण्याची चटणी, हे बघा हे धनेपूड भाजून पूड करून ठेवलेले आहे. आता जिरं करायचं आहे. हे बघा जिरं निवडून ठेवलं आहे, पण मला टाईमच मिळणार नाही. हे बघा एक एक कामच चालू असतात ना. काल अचानक शिऱ्याला लागणार होतं, तर हे बघा इलायची पावडर ठेवली करून. मग असं संपली की वेळच्या वेळेला करा करायला लागत्या, त्यामुळे लक्षात येईल तसं. आणि हे बघा अचानक शेंगदाण्याचं कूट पण, शाबूला शेंगदाणं भाजलं की नाही त्यात आणि जरा भाजायचं एक्स्ट्रा जरा, आणि मग लगेच शाबूचं मिक्सर, मिरची आणि शेंगदाणं कुटलेलं असते, मग ते मिक्सर मोकळा झाला की लगेच दुसरं शेंगदाणं बारीक भाजलेलं बारीक कूट करून ठेवायचा. म्हणजे ही भाजी आमटी आपल्या भाजीत आणि आमटीत, पातळ आमटीत पण शेंगदाणे कूट आपल्याला वापरता येते. तर आणि हे बघा हे शाबू आपल्या शाबूसाठी मीठ वापरायचं, आणि हे आपल्या हे बघा हे भरणे हे रोजच्यासाठी. तर असं चालू असतंय माझं, म्हणजे उपासासाठी वेगळे केलेलं आहे भरणे आणि रोजच्यासाठी वेगळे केले, असे दोन दोन भरणे असतात त्या. तर चला आता भरूया. आणि आता पोरांना जेवाय वाढायचं. हे बघा सिया सिया मला काय म्हणत होती, आई मला काम दे काम दे, हिचं चालू असतंय की मी जे करेल ना तिला काय तर काय तर करायचं असतं. भांडी घासत असले भांडी घासणार, कपडे घडी करत असले कपडे घडी करणार <laughs> असं. आणि शेतात गेल्यावर तर धुणं पण धुवायचं असतं आणि भांडी पण घासायची असतात सियाला, असं तिचं चालू असतंय. मग तिला काय म्हणते आम्ही, तू छोटी आहे, नंतर आयुष्यभर कामच करायचं आहे, आता तू अभ्यास कर, खेळ, पण तिला नाही. हां बघा बघा कशी करत नाही, मला काम पण करायचं आहे <laughs> असं चालू असते. आणि आता नारळ बघा किती मोठा झाला आहे, हे बघा किती मोठा झाला आहे. आता आता ही शेतात लावायचा पर जून महिन्यात लावणार आहे. आता मेचा महिना कसा असते, अजयने बघा वैष्णोदेवीला गेल्यावर हे बघा वैष्णोदेवीच ना वैष्णोदेवीचं मूर्ती मूर्तीचं छोटंसं फोटो आणलेला आहे. पितळेचं आहे का काय माहीत नाही अजून, पर पॉलिश असेल मला वाटते पितळाची, तर ते पण आणले. आणि वैष्णोदेवीनं आणलेलं तुम्हाला छोटी भांडी पण आता उद्या दाखवेल तुम्हाला. आता अंधार झालेला आहे.
आणले बघ अजून एक.
ती नाही मला ती हे आहे आपण आणलेलं आहे. तर हे आहे जून महिन्यात नारळ लावणार आणि बघूया आता. चला आता जेवायला सगळ्यांना वाढती. हे बघा ही शेतात आणलेली भोपळा आहे, पण आता एवढे भोपळं निघाले ना तर पोरं पण सारखं खान झाले. तर आता बघू उद्या खीरच करून टाकले भोपळ्याची.